आज आम्ही महापालिकेमध्ये, मी गजू घोडके, मला कुठलाही कुठल्याही फक्त समाजसेवेसाठी मी काम करत असतो. आज आपण पाहत आहोत का या नाशिक शहरामध्ये डासांचा प्रादुर्भाव होऊन आज माझ्या मित्रांना फोन लावला, घरातले तीन जण डेंग्यूने आजारी आहे. अरे त्या डेंग्यूचे पैसे काय हे देणार आहात का? आणि खऱ्या अर्थाने डेंग्यूसारखा आजार जर का होत असेल आणि आम्ही मरत असेल आणि तो डेंग्यूसारखा आजार होत असताना महापालिकेतून बिलं पास होतात, ते एकूण एक बिल पास होतं आहे, गार्डन विभागाचे बिलं पास होतात, ते एकूण एक गार्डन विभागाचे बिलं पास. अहो उन्हाळ्यात झाडाला पाणी नाही, पावसाळ्यात झाडाला पाणी नाही, झाडं लावा, वृक्ष लावा. अहो एक वेळ एक गार्डन शंभर हजार गार्डन असेल तिथं झाडं लावले गेलेले नाही. खरं तर ह्या आयुक्तांना यापाशी रॉकेल घेऊन आत्मदहन केलं पाहिजे, तेव्हा आयुक्तांना जाग येईल. आयुक्त कधीच येत नाही, कुठलेही अधिकारी येत नाही, कुठलंही काम पाहिलं जात नाही. जर तुम्हाला मी उद्यापर्यंत मी आयुक्तांना सांगतो की आम्ही तुमच्या पाया पडायला इथं रिकामे नाही आहे, निवेदन घ्यायचं आणि आयुक्तांचा फोटो काढायचा हा आमचा धंदा नाही आहे. आयुक्तांनी या पा नाशिकमध्ये जरा एसीतून बाहेर निघा, एसीतून ज्या टायमाला तुम्ही बाहेर निघाल त्या टायमाला तुम्हाला लक्षात येईल का डास कसा चावतो, गरिबांच्या झोपड्या मारतात, गरीब मारतात, तुम्हाला काही घेणं नाही. प्रशासनाने सरकारने मस्तपैकी महानगरसेवकांना इलेक्शन न लढण्याची दिलेली पाच पाच वर्ष इलेक्शन नाही. अहो कमीत कमी नगरसेवक येऊन तेवढं तरी काम करतो. आणि या ठिकाणी एवढा मी प्रशासनाचा आयुक्तांचा निषेध करतो. आयुक्त सांगतात त्यांच्याकडे जा, आयुक्त म्हणतात त्यांच्याकडे जा, आयुक्तांचं काम हे, आम्हाला तेच काम आहे, आम्हाला पगार नाही आहे. निश्चित याचा आम्ही निषेध करतो आणि हे घेतलं पाहिजे आपण. जर आपण हे केलं नाही तर मी या महापालिकेसमोर आत्मदान करेल, हा मी तुम्हाला इशारा देतो. गोवी गोविंदनगरच्या दोन पेशंट डेंग्यूच्या मेल्यानंतर त्यांना कोण भेटायला गेलं? कोणीच नाही. सोळा पेशंट झाले, कोणीच नाही. आज तीन पेशंट. अरे जे गरीब लोकांना डेंग्यू झाला ते तर माहिती पण नाही मेले का जगले. आयुक्त काय करतात ते? आयुक्तांनी यांचं जे टेंडर आहे ते काढून टाकावं, तात्काळ काढून टाकावं, तात्काळपणे त्यांचे ज्यांचे त्यांचे टेंडर आहे त्यांना बोलवा. किती किती ठिकाणी मारलं. अहो तुम्ही रॉकेल मारता का पेट्रोल मारता का पाणी मारता हे पण नाही माहिती, परंतु ते मारलंच नाही आणि त्याचं बिल घ्यायला तुमच्याचकडे येतात. आयुक्तांची पहिली सही असती त्याच्यावर. काढा हे लवकर.